नमस्कार मंडळी, मी प्रियंका तुमच्या सगळ्यांचं स्वामी भक्त चॅनलमध्ये स्वागत करते. आठ दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही इथं, तर व्हिडिओ नाही येण्याचं कारण म्हणजे भाषेचं लग्न आहे आणि त्या लग्नाची तयारी चालू होती, त्यामुळं आपले व्हिडिओ आले नाहीत. तर इथं पहा, दिवाळीची शॉपिंग आणि लग्नाची शॉपिंग सोबतच झाली. तर यांनी काही खरेदी दिवाळीसाठी केली ती, म्हणजे मामाच्या घरी आलेली दिवाळी झाल्याच्या नंतरच खरेदी केली यांनी. तर मग काही खरेदी दिवाळीची, काही लग्नाची मिळून असं दोन्ही मिळून एकत्रच खरेदी करून घेतल्या. तर आपण दररोज येतो, म्हणजे ज्यावेळेस आपण खरेदी करायला येतो एखाद्या दुकानात, तर आमची एकच फिक्स दुकान आहे, त्याच दुकानामध्ये आम्ही खरेदी केली. तर आम्हाला सगळ्यांना कपडे आवडले, पण ह्या दोन मुलींना काही तिथं कपडे आवडले नाही इथं. आणि त्यांना काय करायचं होतं, एखादा ड्रेस ह्या दुकानात तर दुसरा ड्रेस दुसऱ्या दुकानात पाहून खरेदी करायची होती. तर चला म्हणलं त्यांच्या मनाने. तर आता आलो आहे आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये. तर ह्या दुकानामध्ये मुलींना टॉप आवडले, तिकडल्या दुकानामध्ये पॅन्ट आवडल्या, म्हणजे जीन्स टॉप खरेदी केले त्यांनी. तर इथं आल्यावर ज्यांनी पूर्ण ड्रेस घेतला होता त्यांनीसुद्धा डबल दुसरा घेतला. तर घरी आलो, शॉपिंग घरी ठेवली आणि आता निघालो आहेत बाहेर. तर बाहेर कुठं निघालो ते तुमच्याशी लगेच शेअर करते. तर इथं लग्न म्हणल्याच्या नंतर मुलीचं तर काय म्हणते शॉपिंग पार्लर झालंच पाहिजे. बाकी ह्या पार्लरमध्ये काही करत नाहीत, पण केस कटण्या कट करण्यासाठी आल्या. तर तर हे पार्लर आपल्या दुकाना शेजारीच आहे गेवराईमध्ये. जर कोणी आसपास मला ओळखत असेल तर त्यांनी अवश्य इथं यायचं आहे, ज्यांना हेअरकट करायचं आहे किंवा ज्यांना केस कट करायचे आहेत त्यांनी. तर इथं संचिताचे केस खूपच शेंडे फुटल्यासारखे झाले होते खालीवर, त्यामुळं नुसते लेवल करून घेतली. तर व्यवस्थित केस कट झाले. तिला खूप का म्हणजे कसं तरी वाटत होतं केस कट करताना, थोडे थोडेच करून तिचे केस व्यवस्थित कट झाले. आता लगेच इथं नंदेची मुलगी आहे, ह्या संभाजीनगरलाच राहतात क्लाससाठी, तर यांचेसुद्धा केस कट करायचे. तर यांचे संचितापेक्षा जास्त लाँग केस होते, पण त्यांना थोडेसे कमीच करायचे होते, कारण सकाळी सहाला क्लासला जावं लागतं, म्हणून त्यांनी काय केलं, खूपच कमी केले. त्यांना तर आणखीन कमी करायचे होते. पहा हे केस एवढे, इतकं कसं तरी वाटत होतं मला हे केस पाहून. खूप मोठे मोठे केस होते, कट केले तेव्हा दिसत होते. इतकं म्हणजे वाढायला किती मेहनत घ्यावं लागती आणि कट करायला दहा मिनटात आपण से केस कट करतो. तर त्यांना कसं सकाळी जायचं असतं, धुतले तर वल्लेच राहतात, त्यामुळं त्यांनी ते कट केलेत. आणि त्यांच्या केसाला वाढ आहे, त्यामुळे त्यांना काही वाटत नव्हतं. त्यांना माहीत होतं की पाच सहा महिन्यात रिटर्न माझे केस तेवढेच होणार आहेत. तर इथं पहा छान लेवल करून घेतली यांच्या दोघींची. तर तेवढे होईपर्यंत मला वाजले होते सहा आणि आता मला भाजीपाला जाऊन आणायचा होता. तर हा व्हिडिओ लग्नाच्या आदल्या दिवशीचा आहे. लग्न असल्यामुळं खूप गडबड. तर मग भाजीपाला घेऊन आले, लगेच सगळ्यांचा चहा झाला. चहा होईपर्यंत भाजीचं निवेदन लावून घेतलं. तर इथं करायची होती संध्याकाळच्याला काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी, त्यामुळं भाजी चहा उकळूपर्यंत भाजीचं वाटण काढून घेतलं आणि भाजीच्या तयारीला लागले. खूप उशीर होतो कधी कधी जर टाइमपास करत बसलं तर.
आणि बटाट्याची भाजी का करायची होती, सगळ्यांना इच्छा झाली होती काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी खायची. तर हा दिवस आहे दुसरा, तर बटाट्याच्या भाजीचा शूट घेतलाच नाही. तर इथं पहा मेथीची भाजी केली, पोळ्या केल्यात आणि मटकी परतून घेतली आणि जवसाची चटणी. तर हा डब्बा भरला आहे आहोंचा, त्यांना निघायचं होतं गावाकडं, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर राहिलेली खरेदीसुद्धा आज आम्हाला करायची होती. तर हे निघाले. सासूबाई सध्या नणंदबाई आलेल्या होत्या म्हणून जाऊन येऊन करत होत्या गावाकडं. तर मग त्यांच्या दोघांचा मायलेकरांचा डब्बा भरून दिला. तर इथं सकाळी थोडेसे थेंब झाले होते, त्यामुळं गाडीचे काच आहे ना भरलेली होती आणि ते वायफरमधलं पाणीचं काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळं काय केलं मग मी यांचं थाट पहा, दोघं आतमध्ये गाडीत जाऊन बसलेत आणि मला म्हणतात वरून पाणी मार आणि वायफरनी काच धुवून घेते. तर तर मी मारत होते, कारण कधी कधी जर मला उल्हास जर आला तर मी पण गाडी धुवून काढत असते. पण आता भरपूर दिवस झाले मी काही गाडी धुतलीच नाही, वेळ नसतो, सकाळी डब्बे असते, सकाळचं आवरायचं असतं, परत दुकानात यायचं असतं. त्यामुळं मी कधी कधी खूपच लक्ष देते गाडीकडे, कधी कधी कसलंच देत नाही. तर इथं पहा पावसाच्या पाण्याने गाडी भरलेली आहे, रस्त्याने बी खूप घाण वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे रस्त्याने काय झालं, चिडचिड झाली, ती चिडचिड गाडीवर येते. तर ताईंनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसंच आपला उद्या लग्नाचा व्हिडिओ नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.